खायला एकदम कुरकुरीत आणि तेवढीच खुसखुशीत, कमी तेलकट, एकदम चटपटीत चवीची आज आपण बटाटा शेव कशी बनवायची ते बघणार आहोत. दरवर्षी दिवाळीला लसुणी शेव किंवा तिखट मिठातली शेव तुम्ही तयार करता, पण अशी ही बटाटा शेव तुम्ही एकदा नक्की करून बघा. काहीतरी वेगळ्या चवीची आणि अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारी मस्त शेव बघणार आहोत. रेसिपी भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून शेवटपर्यंत नक्की बघा. जर आवडली तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. चला तर मग सुरुवात करूया. तर आपण या घेतलेल्या जिन्नसात साधारणतः अर्धा किलो शेव तुमची तयार होते. तुम्हाला एक किलो करायचं असेल तसं डिस्क्रिप्शनमध्ये प्रमाण दिलेलं आहे, अर्धा किलो आणि एक किलोचं. इथे आपण साधारणतः दोन मोठ्या आकाराचे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः पाव किलो प्रमाणात उकडून सालं काढून बटाटे घेतलेले आहेत. शेव कमी तेलकट होण्यासाठी काय करायचं माहिती आहे का, बटाट्यांच्या एक चार शिट्ट्या घेतल्या की बटाटे थोडेसे मोकळे करून ठेवायचे, सालं काढून थोडंसं गार करून घ्यायचं, म्हणजे तेल कमी शोषून घेतात. तर हे उकडून सालं काढून थंड करून घेतलेले बटाटे सिम्पली घरातल्या कोणत्याही एखाद्या बारीक किसणीवर आपण किसून घेणार आहोत. जर तुम्हाला एक किलो करायचं असेल तर साधारणतः अर्धा किलो बटाटे तुम्हाला घ्यायचे आहे. आता बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, बटाटा किसून सुद्धा यामध्ये छोटे मोठ्या गुठळ्या राहतात, म्हणून हाताने चांगला मऊसूद होईपर्यंत आपण हा असा कुस्करून घेतलेला आहे, कारण शेवेमध्ये अजिबात कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या नको. आता यामध्ये अगदी पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा काश्मीरी मिरची पूड घेतली आहे, तुम्ही साठवणीचं तिखट घेऊ शकता. अर्धा चमचा धने जिरे पूड घेतलेली आहे, अर्धा चमचा आपण इथे आमचूर पावडर घेतलेली आहे, एकदम चटपटीत आणि मस्त फ्लेवर येतो. विकतच्या शेवेमध्ये सुद्धा हे वापरलं जातं. अगदी पाव चमचा आपण यामध्ये चाट मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे आमचूर नसेल तर एक चमचाभर तुम्हाला चाट मसाला घेता येईल. आता सोबतच यामध्ये आपण चमचाभर कसुरी मेथी घेतलेली आहे. आता कसुरी मेथी अशीच घालायची नाही, कारण ती मऊ असते, म्हणून काय करायचं आहे, तव्यावर किंवा कढईमध्ये घरातली थोडीशी गरम करून घ्यायची आणि यावर थोडंसं भाजून घ्यायचं आहे. हे छान कुरकुरीत होतं. हातावर घेऊन याचा छान आपण कुस्करा करून घेतलेला आहे. असं करून घेतलं की शेव पाडताना मध्ये त्याचा अडथळा येत नाही आणि एकसारखी शेव चांगली पडली जाते, म्हणून या पद्धतीने आपण करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं भाजून घेतलं की याचा फ्लेवरसुद्धा अगदी छान येतो. बऱ्याचदा काय होतं, दुकानामध्ये विकत मिळणारी शेव असते त्यामध्ये सुकवून घेतलेल्या पुदिन्याची पूड वापरली जाते. तुमच्याकडे असेल तर थोडीशी ती सुद्धा तुम्ही यामध्ये वापरू शकता, किंवा नसेल तर फक्त कसुरी मेथी पूड तुम्ही यामध्ये वापरू शकता. अर्धा चमचा किंवा चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे. चाट मसाल्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, म्हणून मीठ थोडंसं बेताने घालायचं आहे. आता साधारणतः पाव किलो बटाटे असेल तर त्याला दाबून आपण इथे दोन कप डाळीचं पीठ घेतलेलं आहे. चणा डाळीचं पीठ किंवा मूग डाळीचं पीठ घरामध्ये जे उपलब्ध असेल ते वापरू शकता. चणा डाळीचं चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ तुम्ही इथे वापरलं तरी सुद्धा चालू शकेल.
आता दुसरा कप घेतलेला आहे, त्यातला फक्त अर्धा कप घातलाय, जर गरज वाटली तर नंतर आपण घालणार आहोत. आता पिठाचं नेमकं किती प्रमाण आहे ते पुढे व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. प्रत्येकाच्या बटाट्याची क्वालिटी थोडीशी वेगवेगळी असू शकते, त्यानुसार पीठ थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तर दोन मोठ्या आकाराचे बटाटे असतील किंवा पाव किलो असतील तर त्याला सुरुवातीला दीड कप आपण पीठ घालून हे पीठ असं चांगलं भिजवून घेतलं आहे. थोडंसं ओलसर वाटतंय म्हणून पुन्हा यामध्ये अर्धा कप उरलेलं संपूर्ण पीठ घातलंय. तर माझ्याकडे जे बटाटे होते ते मी आदल्या दिवशी रात्रीच उकडून फ्रीजमध्ये ठेवलेले होते. संपूर्ण गार झालंय, त्यातला पाण्याचा अंश कमी झाल्यामुळे पीठ थोडंसं कमी लागतं. म्हणजे तुमचे पाव किलो बटाटे असतील तर त्याला साधारणतः एक तीनशे ग्राम प्रमाणात तुम्हाला डाळीचं पीठ लागू शकतं. जसं लागेल तसं थोडं थोडं पीठ घालायचं आहे आणि असा हा पोळी किंवा चपातीचं पीठ भिजवतो ना त्यापेक्षा थोडा मौसूद पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. सगळ्यात शेवटी थोडंसं तेल घालायचं आणि छान आपण मळून घेतलेलं आहे. असं एकसारखं आपण करून घेणार आहोत. आता हे पीठ अजिबात भिजत वगैरे ठेवावं लागत नाही, पटकन याची शेव काढली तरी सुद्धा चालू शकेल. पीठ खूप जास्त आपलं इथे पातळ नाही, खूप जास्त घट्ट नाही. जर खूप जास्त पातळ केलं तर पटकन तुमची शेव थोडीशी नरम होऊ शकते. जर थोडंसं सेमी घट्ट पीठ मळून घेतलं की बराच काळ ती छान कुरकुरीत राहते. तर आपण घेतलेल्या अर्धा किलो या पिठाचे साधारणतः असे हे चार मोठे गोळे झालेले आहे. आता गोळेच करत असताना हाताने असं हे लांब करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी आयत्या वेळी चकलीच्या सोऱ्यामध्ये तुम्हाला पटकन घालून शेव काढता येईल. सारखं सारखं पिठामध्ये हातसुद्धा घालावा लागणार नाही. तर तसं हे आपण पीठ मळून याचे असे छान गो रोल करून घेतलेले आहेत. आता तसं बघायला गेलं तर चकलीच्या सोऱ्यामध्ये शेवेचे बरेच प्रकारचे प्लेट असतात, लहान, मोठी, मध्यम आकाराची, काहीमध्ये दोन असतात, काहीमध्ये चार असतात. माझ्याकडे ह्या तीन प्लेट आहेत, त्यातली ही मध्यम आकाराची आपण काढून घेतली. याने छान एकदम बारीक मस्त शेव पडते. अगदी लहान साईजची घेऊ नका, कारण त्यामध्ये नायलॉन शेव तयार मिळते. व्यवस्थित सोऱ्या किंवा साचामध्ये असं हे आपण प्लेट लावून घेतलं आहे, आतून थोडंसं तेल लावून घेतलं आहे. म्हणजे हे डाळीचं पीठ खूप जसं चिकट असतं, तेल लावून घेतल्यामुळे कमीत कमी तुमच्या या साच्याला चिटकून बसेल. असा हा रोल करून घेतला की अगदी आयत्या वेळेस आपल्याला यामध्ये दाबता येतो. आता याला झाकण लावून छान घट्ट करून घेणार आहोत. आता नेहमीच्या शेवेपेक्षा किंवा चकलीपेक्षा ना या शेवेला जोर थोडा जास्त लावावा लागतो, कारण पीठ हलकंसं घट्ट असतं. जर तुमचं हलकंसं पीठ घट्ट असलं तर शेव तुमची छान कडक किंवा कुरकुरीत होते. आता शेव तळण्यासाठी एक पसरट कढई घेतलेली आहे, त्यामध्ये छान मोठी शेव घालता येते आणि कमीत कमी तेलामध्ये तुमची भरपूर शेव तुम्हाला एका वेळेस घालता येते. आता इथे तेल आपल्याला खूप जास्त कडकडीत गरम करायचं नाही, कारण अगदीच पातळ किंवा नाजूक शेव असल्यामुळे पटकन रंग बदलतो किंवा करपतं. थोडंसं खाली साचा ठेवून आपल्याला ही छान एकसारखी गोल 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 फिरवत शेव आपल्याला छान पातळ घालता येईल. तर साधारणतः एक सहा सात वेढे आपण असे दिलेले आहेत. बाजू आपण याची कापून घेणार आहोत. आता याचे बुडबुडे थोडे कमी होईपर्यंत मोठ्या सेवर शेव आपण छान तळून घेतले. जशी तुमची शेव एका बाजूने झाली ते याचे संपूर्ण बुडबुडे कमी होतात. आणि अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत मोठ्या सेवर साधारणतः एक दोन अडीच मिनिटं दोन्ही बाजूने आपण ही शेव छान कडक कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. तर साधारणतः मोठ्या सेवर एक दोन ते अडीच मिनिटं झालेली आहे. छान गोल्डन सोनेरी रंगावर छान अशी शेव आपण तळून घेतलेली आहे.
आता यामध्ये आपण बटाटा वापरलेला आहे, त्यामुळे ही शेव खूप जास्त खुसखुशीत आणि मस्त चवीची होते आणि यामध्ये मसाले वापरल्यामुळे पटकन रंग याचा बदलण्याची शक्यता असते, म्हणून अशी ही मोठ्या शेवरच दोन्ही बाजूने छान लालसर रंगावर आपण तळून घेतलेली आहे. तळून घेतल्यावर एखाद्या चाळणीवर किंवा पिठाच्या चाळणीवर तुम्ही काढून घेऊ शकता. एक्स्ट्रा तेल खाली उतरतं आणि शेव तुमची बराच वेळ छान कुरकुरीत राहायला मदत होते. अगदी सेम पद्धतीने उरलेली सगळी शेव आपण काढून घेणार आहोत. बऱ्याच मंडळींना शेव खायला खूप जास्त आवडते, पण यामध्ये चणा डाळीचं पीठ घातल्यामुळे ते वर्ज्य करतात, खात नाही. मग अशा वेळेस सेम पद्धतीत मूग डाळीचं पीठ घालून सुद्धा तुम्ही ही शेव तयार करू शकता. अगदी मस्त खुसखुशीत छान चवीची आणि नेहमीपेक्षा थोड्याशा वेगळ्या पद्धतीत. मुलांना अगदी वर्षभर तुम्ही मुरमुऱ्यांमध्ये हे मिक्स करून सुद्धा डब्याला देऊ शकता, घरी मधल्या वेळेत खाण्यासाठी तयार करून ठेवू शकता. एकदाच केलं की अगदी बराच दिवस छान कुरकुरीत राहते. फक्त घेतलेले सगळे जिन्नस मोजून घ्या, कपाने घ्या, ग्रामने घ्या, पण व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. आणि आपण घेतलेल्या जिन्नस साधारणतः एक पाचशे सहाशे ग्राम तुमची ही मस्त बटाटा शेव खाण्यासाठी तयार मिळते. बटाटा घातला तरी अजिबात ही महिना दीड महिना अजिबात खराब होत नाही, कारण आपण तेलामध्ये चांगलं तळून घेतल्यामुळे सगळा पाण्याचा अंश सगळा कमी होतो. तशी ही तुमची मस्त शेव खाण्यासाठी तयार झालेली आहे. थोडंसं गार केलं की आणखीन याला छान खुसखुशीत आणि कुरकुरीतपणा येतो. यामध्ये बटाटा वापरल्यामुळे एकदम मस्त चवीला तर छान लागतेच, पण छान खुसखुशीतसुद्धा होते. तर कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. आपल्या रेसिपीज तुम्ही कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की लिहा. आणखीन दिवाळीचे वेगवेगळे पदार्थ मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे, सगळ्यांच्या लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, नक्की चेक करा. इथपर्यंत रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.